नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आजची अपडेट आहे आपली जिल्हा परिषद भरती संदर्भात राहिलेल्या पदांचा निकाल जाहीर. म्हणजे आपल्याला माहीतच आहे की जिल्हा परिषदेचे काही पेपर जे आहेत ते पार पडलेले आहे, म्हणजे काही पदांची परीक्षा जी आहे ती झालेली आहे, त्यापैकीच टप्प्याटप्प्याने निकाल जाहीर होत आहे. तर पहा, अगोदर काही पोस्टचा निकाल जाहीर करण्यात आला होता आणि आता नवीन एक पोस्टचा निकाल सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा, तो निकाल कोणता जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यासोबतच तुम्ही जर अर्ज केलेला असेल आणि तुमची परीक्षा सुद्धा संपलेली असेल तर तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केलेला आहे त्या पदाचा निकाल कुठे लागणार आहे किंवा कोणत्या वेबसाईटवर प्रसिद्ध होणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुमचा निकाल जर जाहीर झाला तर तुम्ही स्वतः तो पाहू शकाल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, सध्या जो निकाल जाहीर झालेला आहे त्याबद्दल अगोदर माहिती घेऊया आणि त्यानंतर वळूया की तुम्ही तुमचा रिझल्ट कसा पाहू शकता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला तुमच्या पेपरबद्दल जी आहे ती माहिती देण्यात आलेली आहे की एकूण विषय किती होते, त्यानंतर नंबर ऑफ क्वेश्चन म्हणजे प्रश्न किती होते, त्यानंतर तुम्हाला मार्क्स किती होते. तर टोटल मार्क पहा मॅक्झिमम या ठिकाणी दिलेले आहेत दोनशे, दोनशेपैकी तुमचे गुण या लिस्टमध्ये प्रकाशित करण्यात आलेले आहेत. त्यानंतर पहा, इथेही माहिती देण्यात आलेली आहे, Institute of Banking Personnel Selection Mumbai, जिल्हा परिषद, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. त्यानंतर पहा, डेट ऑफ एक्झाम म्हणजे पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी या पदाची परीक्षा झालेली होती. त्यामध्ये पहा, combine list of qualified candidates in descending order म्हणजे डिसेंडिंग ऑर्डरमध्ये तुमची लिस्ट जी आहे ती जाहीर करण्यात येत आहे मार्कांची. त्यामध्ये पहा, recruitment of junior engineer electrical म्हणजे पहा ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलची ही यादी आहे. ला जिल्हा परिषदेची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे, लातूर जिल्हा परिषदेची ही लिस्ट आहे. त्यामध्ये पहा, या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव दिसेल, तुम्ही नाव सर्च करून सुद्धा चेक करू शकता. तर इथे पहा, सर्वात अगोदर देण्यात आलेला आहे तुमचा रोल नंबर, त्यानंतर सिरियल नंबर, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, अप्लाइड कॅटेगरी म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून अप्लाय केलेलं होतं ते, त्यानंतर मेल आहात की फिमेल आहात ते, डेट ऑफ बर्थ तुमची डेट ऑफ बर्थ जी आहे ती सुद्धा मेन्शन केलेली आहे, जन्मतारीख, त्यानंतर तुमचं संपूर्ण नाव. त्यानंतर पहा, या ठिकाणी जो हा माहिती दिलेली आहे ती आहे तुमच्या सब्जेक्टबद्दल माहिती, म्हणजे मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, त्यानंतर रिझनिंग अँड न्यूमेरिकल ॲबिलिटी, त्यानंतर टेक्निकल नॉलेज. तर पहा, संपूर्ण तुमचे मार्क जे आहेत ते सब्जेक्ट वाईज या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे, म्हणजे तुम्ही तुम्हाला कोणत्या विषयात किती मार्क पडलेले आहेत ते सुद्धा चेक करू शकता आणि टोटल आउट ऑफ दोनशेपैकी सुद्धा या ठिकाणी टोटल देण्यात आलेली आहे. तर पहा, नंबर वनचा मुलगा आहे कुणाल, तर त्याचे हे विषयानुसार मार्क आणि सर्वात शेवटी दिलेले टोटल मार्क एकशे बासष्ट या ठिकाणी त्या उमेदवाराला मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर पहा, तुमची माहितीसुद्धा दिलेली आहे, हायर क्वालिफिकेशन काय आहे, मिनिमम क्वालिफिकेशन काय आहे, त्यानंतर तुमचे पर्सेंटेज. तर एकंदरीतच या ठिकाणी ही सर्व माहिती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तुम्हाला मिळालेले गुण, तुमचं नाव, जन्मतारीख, त्यानंतर मेल आहात की फिमेल आहात किंवा कोणत्या कॅटेगरीमधून तुम्ही अप्लाय केलेला आहे, तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालेलं आहे. तर पहा, ही संपूर्ण माहिती जी आहे ती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. आता पहा, तुम्ही जर दुसऱ्या पदासाठी अर्ज केलेला असेल, म्हणजे फार्मसी ऑफिसर असो, अमरावतीमध्ये असो, इतर जिल्हा परिषदांमध्ये जर तुम्ही अर्ज केलेला असेल, हा तर निकाल आहे लातूरचा, पण तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल तर तुमचा रिझल्ट तुम्ही कसा पाहू शकता. तर पहा मित्रांनो, तुम्हाला जायचं आहे अगोदर ऑफिशियल वेबसाईटवर, म्हणजे तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. ते तुम्ही गुगलद्वारे, क्रोमद्वारे, तुमच्याकडे जे ब्राउझर अवेलेबल असेल त्या ब्राउझर थ्रू सर्च करून जाऊ शकता. नाहीतर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम ग्रुपवर जर तुम्ही आले तर तुम्हाला सर्व जिल्हा परिषदांची वेबसाईट जी आहे ती मिळून जाईल. ज्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर तुम्हाला अगोदर जायचं आहे, त्या ठिकाणी भरतीमध्ये जायचं आहे आणि तिथं रिझल्ट तुमचा प्रकाशित करण्यात येईल. म्हणजे पहा, परीक्षेसंदर्भात माहिती असो किंवा निकालासंदर्भात माहिती असो, संपूर्ण माहिती ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येते. पण जिल्हा परिषदेचे जे निकाल आहेत ते एकाच वेबसाईटवर प्रसिद्ध होत नसून त्या त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जे आहे ते प्रसिद्ध होत आहे. म्हणून तुम्ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये अर्ज केलेला असेल त्या जिल्हा परिषदेच्या वेबसाईटला म्हणजे संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देणं गरजेचे आहे. त्यावरच तुम्हाला तुमचा निकाल जो आहे तो पाहायला मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचे काही आणखी प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.